राम राम बाप्पू काय बरं चाललंय का
राम राम. बरं चाललं
आलो होतो शेजारच्या गावात म्हणलं मारावं चक्कर
बरं झालं आले ती.
काय शेवटी जीवाभावाची माणसं तुम्ही तुम्हाला भेटलं की बरं वाटतंय जरा
हां. बरं आहे बरं आहे.
काय नितीन भाऊ आहे का नाही आतमध्ये
आहे की.
अरे सचिन भाऊ कधी आले?
नमस्कार ताई साहेब काय बरं आहे ना
नमस्कार. हा मस्त मजेत तुमचं?
आमचं काय आता चालू आहे टुकू टुकू टुकू
लय दिवसांनी येणं केलं.
आलो आपला असंच बापूंची आठवण आली
हा बसा मी चहा टाकते.
अं, नितीन दाजी कुठे आहेत अ, मग बोलवा की त्यांना
आहेत ना. आहो ओ
काहीतरी काम असेल त्यांचं राहू द्या अं, बघा चहाचं तुम्ही
हा हा.
काय मग बाप्पू पाऊस काय म्हणतोय
पाऊस पाणी काय थोडाच कमीच आहे पाऊस.
चालायचंच दरबारी आपल्या मनाप्रमाणे होणार आहे का हा आता तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद असल्या पावसाची काय गरज मी म्हणतोय हा काय गरज लागेल अहो बाप्पू तुम्ही हो म्हणा आपोआप विहिरीवर या त्यान
नाही ना. गरज लागतीच. बरं बरं.
बरं मी काय म्हणतो बाप्पू यांचं चहा पाणी होईपर्यंत यायचं का गावातनं जाऊन जरा
हा.
अ, सचिन भाऊ हे नेमके रानात गेले ते. मग हे येऊस बसा का घेऊ बोलून अर्जंट काम होतं काही.
नाही नाही काय अर्जंट काम नाही अहो मी आपलं बापूंची गाडी घ्यायला आलतो
असं वय बरं बरं मग चहा होतोय तर.
अहो होऊ द्या तुमची कामं निवांत काय नाही चहाचं
हा हा चालेल.
आयला पण बाप्पू घर बिरले जोरात बांधलं बरं का नितीन दाजींनी पण एक गोष्ट काय पटली नाही आपल्याला अ, का बरं म्हणजे अहो बापू तुमच्या सारख्यांच्या पायाची पुण्य आहे म्हणून हे सगळं आणि तुम्ही कसं असं खटाखट राहिलं पाहिजे काय ते दाढीन काय अवतार करून ठेवलाय तुम्ही हा?
बोला. हा हा. का बरं? मग काय स सहजच होत नाही.
नाही नाही हे काय आपल्याला पटलं नाही मी काय म्हणतोय गावात माझं बी काम आहे चला तुम्ही कटिंग दाढी बिडी सगळे एकदम चकाचक करून येऊ चला न काय मग एकदम फर्स्ट क्लास दुकानात नेतो तुम्हाला चला ला काय एवढं मोठं बाग आहे तर तुमच्यासारखं ना असं राहतात का
चला. मग काय?
या बसा बसलं का
हां.
उतरा
उतरतो.
ये इकडे
किती वेळची वाट बघतोय राव मला बाकीचे काही काम आहेत का नाही?
अहो काय सांगायचं तुम्हाला हे समजून घ्यायचं तुम्ही जरा आता माणसाला वेळ लागतोय
या पटकन चला.
हं, बाप्पू अं, तुमचा अंगठा द्या बरं इथं पीक विमा काढायचा पीक विमा काय ना आपल्या शेताला बरं असते हा
या या शेताला बरं असतं
काढा काढा अं, बापू हे ना काय माहितीये का आपला पीक विमा काढायचा आहे काय आपलं उद्या समजा पाऊस नाही झाला काय नुकसान झालं पिकाचं पैसे भेटतात सरकारकडून दे, अंगठा घ्या अंगठा घ्या साहेब
हम्म.
घ्या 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 चला हात
त्यांचा हा, प्रकरण झालं पाहिजे बरं का आपला खास माणूस आहे
आज शंभर टक्के होणार तुमचं कामच झालं समजा
अंगठा कागदाव घेताय का उपसून घेताय बैल बापू म्हणजे आमचं एकदम विश्वासातलं काय अडचण नाही
येत आहे.
हा
झालं ओके काम
हा हा ओके ओके लय मोठं काम झालं बापू होत नाही लोकांचं तुमचं करून टाकलं अं, ए, होईन ना याच्यावर
शंभर टक्के होईन तुम्ही आपलं काम करा
कसलं
आता बघा आता काही वेगळं सांगायची गरज आहे का तुम्हाला
हा हा. ते तिकडं आलो करतो मी
बर चला मी पण निघतो मला बी पुढे जायचंय.
चला बापू माझ्या लक्षातच नाही आज सोमवारी आहे.
हम्म.
कटणीची दुकानं बंद आहेत चला जाऊ दे तसंच
चल
उतरा बापू बरं बापू इकडे ही कोणाला जास्त सांगायचं नाही बरं का नाही तर आपल्याला स्कीमा नाही मिळायच्या हा चालतंय येऊ का मग मी?
हम्म. बर या
बापू कुठे गेलते?
गावात गेलो तू कटिंग कराय
का हो? मग केली नाही?
नाही दुकानात उघड
बर.
बाप्पू
बोला
कुठे गेलते जेवायला नव्हते खाल्लं का काय गावात आणि कशाला गेलते
गावात गेलो तू नाही हो कटिंग कराय नाही.
केली का तिथं तशीच दिसते
नाही नव्हता घरी दुकान उघडं नव्हतं
बर बर अजून काय केलं
काय नाही मग आलो माघारी दुकान उघडं नव्हतं आलो माघारी मग
बर बर जेवायचं नाही का आता का झालंय
जेवायचे ना नाही जेवायचे तू काय प- लक्ष देत नाही पीक विम्याचं काम करून आलो ती हा मग तू लक्ष देत नाही म्हणल्यावर मग मलाच करावं लागलं ना सचिन बरं गेलतो
तुम्ही कस काय आणि कोणाबर गेलते सचिन बरं
हा
किरण कुठे गेली इकडे ते इकडे बरं आणि कधी गेलते
सकाळी
बर आणि मग काय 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 केलं कोणाकडं कोणाला अंगठा दिला सही दिली
काय हो?
काय ना ऑफिसात दिलं.
हा इकडं कोण आलत
काय आलं? सचिन भाऊ आले ते सकाळी.
त्यांच्यावर गेलते नी
मला नाही माहित कुठे गेलते म्हणत होते काय कटिंगला चाललोय म्हणून.
हात बघू तुमचा कोणाला अंगठा दिला तुम्ही? कोणत्या साहेबाला दिला?
तिथं दिलं ऑफिसात.
दिला वय?
हां.
कसला अंगठा काय हो?
तुला माहिती का सचिनचं काय गोंधळ आहे ती?
मला
मरणाचं कर्ज झालंय त्याच्यावर, त्याची जमिनी करायचं, बप्पूला परस्पर काय केलंय माहित नाही. थांबा.
मला ऑफिसात नाही हे केलं होतं.
केलं ना?
हां.
चला.
अंगठा दे म्हणले इथं.
चला तुम्ही आता माझ्याबरोबर चला उठा.
मला काय माहिती. ते म्हणजे पैसे पैसे भेटतात तुम्हाला.
भेटते ना? हा भेटते भेटते, चला.
भेटते का जाते ना आता.
हो तुम्ही हो पुढं मी.
आता काही तसं अडचणीचं काम नाही, तुमचं काम सोपं झालेलं आहे. अंगठा लागला ना संपला विषय.
जामीन भेटला ना तुम्हाला आता आता ते प्रकरण लवकर करावं.
हा. फक्त पंधरा दिवस त्याच्यावर एक दिवस लागणार नाही.
पंधरा? अहो, थोडं लवकर नाही व्हायचं, देणेकरी मागं लागलेत माझ्या.
अहो ते सगळं वरती पाठवायच्या फायली, मग ते तयार होणार, मग सगळा विषय होणार.
बरं चालतंय काही करा पण आता ते पक्क झालं ना?
पक्का झालं, मी साहेबांची सही घेऊन टाकतो, संपला विषय.
आणि लवकर लोन आमचं मंजूर करा सर.
झालं का हा होऊन जाईल
हं, चालतंय या मग तुम्ही
चालतंय चला.
तुला माहिती कोणाला केले जामीन आपलं नितीन दाजी नाही का त्यांच्याच म्हाताऱ्याला केले जामीन
कोणाला? हां. बाई. आणि त्यांनी बरं येऊन दिलं म्हाताऱ्याला.
काय होत नाही. ते कशाचं येऊन द्या ते, मी गेलो आपलो म्हणलं सहज भेट घ्यायला आलोय आणि ती ताई बसली स्वयंपाक करीत तवर म्हणलं म्हाताऱ्याला येऊ फिरून गेलो घेऊन फिरायला आणि घेतला अंगठा त्याचा.
झालं. म्हणजे आपलं काम होईना आता.
हा शंभर टक्के होते बघ नाही म्हणलं तरी ना एक वीस एक लाखाचं लोन भेटतंय बघ हे एकदा देणेकऱ्यांचं चुकवलं ना मग ही म्हातारं आणि ते नितीन दाजी काय करायचं ते करू दे.
अरे बापरे.
या इकडे, या इकडे. बरं पराक्रम केलेला आहे तुम्ही. उतर रे. काय केलं यांचं?
अहो, कुठं काय दाजी?
हा?
काय झालं?
कुठे ही काय?
अ- हो पण घरातलाच विषय
तुम्ही घरी आलते ना, मग हि- मी कुठं रानातच गेलो होतो.
रानातच होते.
आणि तुम्हाला चहा करूच तर तुम्ही फरार. काय नावाने सांगितलं? कटिंग करायला चाललेत, आणि कटिंग करायला गेले तर काय झालं मग?
अहो कशाला असे उलटे कुटाने केले सचिन भाऊ? काय केलंय नेमकं तुम्ही?
तुमची परिस्थिती तुम्हाला सगळ्या गावाला माहिती माहिती ना तुम्हाला?
अहो, कसं आहे दाजी, आपल्या घरातला विषय म्हणून मी विचारत नाही बसलो.
घरातलं फिरतलं काय नाही.
अहो पाहुणे आहेत तुम्ही आमचे आणि केली मदत म्हणून काय झालं?
अहो पण हे असं न बोलता न विचारता ही मदत आहे का?
हो.
आपण बाप्पू काय लोकाच आहेत का?
बप्पू लोकांचंच आहेत, बप्पू लोकांचे. तुमचं तर सगळं हे झालंय, आमचं बी घातलं तर आम्हाला काहीच करता यायचं नाही. तुम्हाला ना आमची ती कागद तुम्ही घेतलेलं आहे ना, आणि काय कि-
हे किरकोळ कागदावर सही घेतली त्यांची अंगठा.
किर किरकोळ आहे का?
हा काय नाही आपलं.
यांचा यांचा विषय काय आहे? बप्पू काय म्हणून नेलतं तुम्हाला? थांबा का हा?
डॉक्युमेंट्स बघा बरं.
कटिंग करायला.
कटिंग करायला नेलतं, कटिंग करायला नेलतं. बघू इकडे. ही परस्पर यास कोणी करायला सांगितलं होत्या उद्योग? हा?
अहो हे जामिनाच्या याच्यावर डॉक्युमेंट्स घेतले, हे घेतलंय अंगठा.
बप्पूचा आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे. हा तुम्ही मला जर एक एक हे दिलं असतं ना तुमचं तर हे घातलंय सगळं मोठेपणात नका जाऊ तुम्ही एवढं. हा आता समजा उद्या सगळंच आमचं बी गेलं, ह्याला काय करायचं? इकडे बघ काय करायचं, ह्यांच्याकडे ह्यांच्याकडे राहणार का तू?
अहो पण कसं काय मी जाऊन देईन? हा येळेत फेड केली असती ना मी.
कशाचं फेड करता राव, तुम्हाला कळाय पाहिजे. आणि तू काय बोलू तुम्हाला तुम्ही माझ्यापर्यंत आलते का?
त्यांच्यावर फ्रॉडची केस टाकू आपण
फो- तुम तुमचं हे करून टाकीन सगळं, लायसन बिसन सगळं बंद करीन मी.
हो माझा काय संबंध? हे म्हणले यांचा अंगठा घ्यायचा मी
मग
नाही नाही घरच्यात घरच्या भोळसार माणूस आहे आमच्या बप्पूला मेमोरी नाही राहिलेली आता, ती कळत नाही कुठं चाललेत काय चाललेत.
माझं काम करतोय. तुम्ही तुम तुम्ही तुमचं बघा.
कटिंग करायचं नावाखाली जर दुसरीकडे नेलं तर काय करायचं आम्ही?
अहो असं कुणी नेलं तर त्यांच्या बरोबर त्यांच्या घरचं एक जण लागतं, हे पण तुम्हाला साधं माहिती नाही का?
अहो
अहो पण आम्ही फेडू ना लोन, होईन ना ते क्लिअर.
अहो तुमच्या ज्याने तुमचंच फेडणं झालं नाही, तुम्ही आमचं कुठून फेडणार आहे? तुमचं हाय तेच फेडलं नाही त्याच्यावर तुम्ही अजून कर्ज करायला लागले.
तुम्ही तुमच्या काय कागद घेऊन झेरॉक्स फिरॉक्स आणल्या त्यांनी?
हं, हं.
हा का म्हाताऱ्या माणसाला गंडित होय तुम्ही? हा तिथंच लगेच कागद काढले, झेरॉक्स काढले, त्याच्या लगेच जिथले तिथं करून टाकले. पटतं का तुम्हाला शोभत?
अहो पण दाजी बापूंना घरातलं समजत होतो आम्ही काय का तुम्ही?
तुम्ही घरातला समजा मी बी घरातला आहे ना, मग मला कळत सोड त्या माणसाला कळा नाही, बोळसर झाले तुम्हाला कळत नाही त्यांना. आता थोड्या वेळापूर्वी काय खाल्लं देणार राहत नाही आणि त्यांच्या त्यांच्याही करता का? ह्या पोरांनी काय म्हणायचं परत पुढं? हा होय राशीन का यांच्याकडं बघा हे तरी मनातून येईन का?
बर जा जाऊ दे आता, झालंय ना तेवढं अंगठ, एवढं प्रकरण होऊ द्या.
बरं प्रकरण प्रकरण झालं, उद्या तुमचंच गेलं तर आमचं काय? आमच्या ह्याच्यावर आणणार का तुम्ही?
अहो, आम्हाला काय, तुम्हाला काय आमची खात्री नाही काय?
हा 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 आम्हाला काय तुमचं ना सोडू सोडून द्या सगळी, अजिबात पटायचं नाही आपल्याला. आणि तुम्हाला तुम्हाला घरी यायचं होतं, आम आमच्या आमचं चांगल्या माणसाचा सल्ला घ्यायचा होता.
तुम्हीच तुमचं
आमच्या घरात दुसरं कुणी होतं का? म्हाताऱ्या माणसाच्या जबरदस्ती केल्यासारखं जर झालं आणि उद्या हे म्हाताऱ्या माणसाला कळलं, बाप्पू हे तुमचं सगळं लुबाडीत होते.
लवकर ते.
हा काय करायचं आता
मग
मला म्हणले नुसतं अंगठा दे मग
आणि काय करायचं अंगठ्याचं
अहो,
काय माहिती त्यांना
हा?
बापूंना बोलून काय करता?
तुमचं सगळं गेलं, आता काय करायचं? तुमचं गेलं म्हणजे आमचं गेलं, काय करू?
पैसे भेटन म्हणले ते.
कोण असले?
मग ते त्यांना भेटणार. तुमच्या नावाखाली
कसं आहे बघितलं का? त्यांना भेटणार, तुमचं काय?
म्हणले तर ते म्हणले तुम्हाला भेटणार आहे.
कस काय? हा काय काय बोलले कळतंय का त्याला? बघ बघितलं का?
अहो, त्यांना सांगितलं पीक विमा काढायचा आलावलंय तुम्हाला.
अहो काय सचिन भाऊ,
तुम्ही हे बप्पूच्या नावाखाली जे प्रकरण करताय, उद्या तुमचंच नाही फेडणार झालं तर आमचा जामीन घेतला निलावाला कुणाच निघन? हा कधी फेडता नाही काय संबंध?
अहो ते कोर्ट आणि पोलीस स्टेशनची पायरी नाही चढावी आणि तुम्ही ह्या कुटाणा केल्यावर आम्हाला रोज त्या कोर्टातून नोटीस येते.
उद्या देऊ का ह्याच्या नावा करून ह्याला बी घेऊन जा.
अहो काय दाजी तुम्ही बोलताय राव, हा एवढं फेडायचं नाही का साधे मी?
तुम्हाला वाटतं का फेड फेडता मग मग तुम्ही मला विचारायचं होतं ना, मी ठरवीन ना.
अहो किरकोळ आहे माझ्यासाठी. एक एकदा पैसे तर येऊ द्या माझ्या हातात, करतो ना मी व्यवस्थित. तुमचा विश्वास नाही का माझ्यावर?
नाही माझा नाही विश्वास. तुम्ही हातवर करता ना अशी माणसं आहेत तुम्ही तुम्हाला सगळ्या गावाने ओळखीलंय तुम्ही स्थिर राहा आणि तुम्ही फक्त घरी यायचं होतं.
पैशाच्या.
नाही नाही विषय काय झाला तुम्हाला सांगतो साहेब.
उगाच साहेब आहेत.
हे म्हटले आम्हाला असं असं लोन बिन घ्यायचं आहे आणि आमच्याकडे एक काय आता तारणदार आहे. त्यामुळं आम्ही त्यांचा अंगठा घेतला. आम्हाला काय माहिती आहे
पण घरातलं चांगलं शान सुरत माणूस असा आहे बोळसार माणूस आहे. होय तुम्हाला पीक विम्याच्या खामी नावाखाली नेलं का?
त्यांना काय देणं घेणं आहे? त्यांना त्यांचं कमिशन भेटतं त्यांची पोळी भाजून होती. ते कमिशन साठीच असते ठरलेलं आहे का नाही
नाही नाही तसा विषय नाही ताई ऐकून घ्या.
परत आम- आम- आमच्या दाराकडे उमरा वळणायच नाही असं असलं तर तुम्हाला गोडीत सांगतोय. अजून काही दिवसांनी तुमचं तर गेलं आणि जर ह्यो मोठा झाला ना आमचं बी गेल्याला कळलं कशासाठी गेलं तर कुणी नेलं हा? ह्यो काय म्हणीन? हे म्हाताऱ्याला अक्कल नव्हती बापाला तर कळतच नव्हतं बाप काय डोळ्या क- कुठे गेलता? मग काय करायचं? तुम्ही काम करा राव. हा आणि सुधरा.
आणि तुमचं तुम्ही बघा.
आणि स- फरे पहिली गोष्ट लबाड्या सोडा आधी. जमतंय का तुम्हाला? नाही तर आमच्याकडे अजिबात डोकायचं नाही. गुढीत सांगितलं तुम्ही तुमचं तुम्ही बघा. चला चला आपल्याला रिजेक्ट म्हणजे काय तुम्हाला सांगतो मी काय केलं आणि तुम्हाला मग कळतो तुम्हाला फक्त कळू द्या त्याच्या बोजा चढू द्या मग तुम्ही आणि मी.
आणि ही फाईल रिजेक्ट करा बरं का हे आमच्याकडून काय होणार नाहीये.
आणि तुम्हाला सांगतोय अजून काही झेरॉक्स फिरॉक्स काढले असल्यात फाडून टाका. ही तुमच्या समोर फाडतोय मी. गुढीत सांगितलेलं ही. मला मोकार टोकाचं पाऊल उचलायला लावू नका.
ते तुमचं तुम्ही बघा काय ते आमचा त्यात काही संबंध नसतो. आम्हाला आमचं काम आम्ही करत असतो.
जर फेकून दे रस्त्याने यांच्या दारात पण नको ही कागद नाही काहीच नको आपण नाही यायचं चला चहा नको तुमचा आणि कधी भविष्यात भेटू नका आम्हाला चला लागा मी गाडी काढतो.
आता कसं होईल?
अरे असंच असतंय दुनियेचं. बघितलं ना आपला दाजी? अरे आपलीच माणसं आपल्याला वर जाऊन देत नाही. अरे लय पैसा आहे त्याच्याकडे. पण नाही चिकट माणूस आहे. कधी सुटणार नाही. बाप्पू आमचा बिचारा बोळा होता. काय? जाऊ द्या.
चला.
दुसरं कोणतरी बघतो मी काय तुम्ही काळजी करू नका साहेब
बघा आणि मोकळं करा आम्हाला. बस झालं.
हा चालतंय चालतंय या तुम्ही उद्या मी तोवर बघून ठेवतो कोणतरी हा हा
हा फोन करा.
काय बापा अवघड झालं.
तुझं म्हातारं कुठे गेलं ग?
त्यांचं काय करायचं आता?
अहो, राहू दे ना त्यांचं कागद घेतो आता अंगठा
म्हणजे त्यांच्या शेत जाऊ द्या.
का त्याला काय होते
तुमचं तर असंच आहे मग कुणी नाही भेटलं का माझा बाप.
अगं मग आता हे तुझं घर आहे ते नाही तुझं घर बाप बीप काय नसतं नवरा महत्वाचा असतो चल आत आलो मी
हम्म.
सासऱ्यांना गाठायला लागते.